चला मंडळी, पाऊस पहा आमच्याकडे कसा चालू आहे. पावसात चालले बाहेर मी. चाळणी नेली ती आमची त्या मधले जावाना. बघू शकता पाणी पहा, सगळं सगळं ढवळ ढवळ झालंय. बघू शकता तुम्ही. हे बघा, सगळं फुल पाऊस चालू आहे लगे. आता चाळणी आणणं बी गरजेचं आहे, हुंडा मळाचा ना आता. आरती, चाळणी कुठे बाई?
हो. चाळणी आहे ना ताई.
देवर हाय कर ना.
हाय.
हाय मंडळी, बघू शकतात. ते बघा फोनवर ते बी चालू आहे त्यांचं बी.
ते चालू आहे त्यांचं.
त्यांची व्हिडिओ काढणं चालू आहे, एडिट करू राहिले ते. लाईट गेली ती गप्प दिशनामध्ये. दे बरं मला हुंडा मळाचा आहे.
घ्या चाळणी. स्वयंपाक झाला का तुमचा?
स्वयंपाकाचं करायचं ना मला. पीठ पीठ मळाचं आहे मग.
पूजा काय करते?
पीठ मळासाठी चाळणी घ्यायला आले मी. तुम्हाला दिलं नाही पाहिजे खरं चाळणी.
अजिबात नाही.
ना असं पावसा पाणी भिजत यायला म्हणजे आम्ही याची समजा आम्ही येडच आहे. पाय बरं किती पाऊस चालू बाहेर दिसतंय का तुला?
बाई, आता वारं सुटलं होतं बाई.
हे पहा मंडळी, वारवावदन बी आणि पावसा चालू आहे.
बा झाड पा.
हे बघू शकता तुम्ही. हे पाहिजे अवतार पहा.
झाड.
ही आता झोपेतून उठली ही.
ते झाड. अवय.
आमचा स्वयंपाक चालू आहे, आता झोपेतून उठली.
डोका वाळत आहे ना.
हा ना आंघोळ केलेली, आंघोळ केली, डोकं वाळी ती. हा वार वादन बी सुटले आता.
काय तुम्हाला
लाईट गेली, बघू शकतात. तुमचं बाळ झोपलंय?
हा.
झोपेली? कधी झोपले पण?
बऱ्याच टाइम असं आता उठन.
हा का? बरं चल, मला जाऊ दे मग आता. का बाजूला न्यायच्या चाळणी मळू दे पीठ.
नाही जाऊन.
काय नका तुमच्यापेक्षा आम्हाला, जाऊ दे का बाजूला.
अहो, चहा पिऊन जा ना ताई.
नाही नाही, चहा नका आता. आम्ही आता नेमकं चहा करून पेलता आम्ही गरम गरम लगे तो सण चहा.
बर.
पावसात चहा पाहिजे त्याला काय माहिती मजा कशी येते.
आणि पोरं काय करतेत पण?
सगळं माझ्या अंगाला पीठ लागलं काय
अरे.
हे पाय. मग तुला ते दाखवू राहील मी.